तर गाईज, आता आम्ही चाललोय हिरानंदानीला लाइटिंग बघायला. तर लाइटिंग रे.
काय रायडिंग बघायला? मग लाइटिंग नीट बोल ना, रायडिंग काय?
लाइटिंग, रायडिंग नाही बोललो. हे आला ऐकायला कमी येते गाईज. तर एअरबोट्स घालून ये- बहिरा झाले.
काय एअरबोट?
एअरबोट्स.
एअरबोट्स.
एअरफोन घालून यो बहिरा झालाय.
मग असा बोल एअरफोन. माझ्या बायकोशी बोलायला लागतंय.
हा.
तुझा अरे बाबा तुझा.
गाईज, याची तयारी बघा, जसा काय पोरीच बघायला चाललो बसलाय.
अरे बाई, कोण बघत असेल सिंगल पोरी तर प्रपोज करा.
क्या रे भिकमंग्या.
हम्म, लगे प्रपोज करा. केला याला प्रपोज. त्याच नाही बघा ना.
पैसा फुकट घेतला का बुटा? पैसा वसूल नाही करायचा.
गप, पोरी बघायला चाललाय यो, पोरींना दाखवायला चाललाय.
या तुमचा प्रश्न.
जलीना.
याचा याला येऊ द्या या- येऊ तू चल तुझा तू काय.
तो तुझ्याच गाडीवर येणार आहे.
मला गाडी नाही चालवता
मी- मी करिश्मा घेणार आहो. कोण बसते का माग?
झाले तरी पण यांची ठिकाणं हाय नाही.
काय बोलते बघा, काय बोलतो.
ही घाल तू.
अरे, एवढा टाइम तयारी करून बसलो, तरी ह्याचा ठिकाणच नाही.
माझी
मेकअप गेला बिचारीचा.
अरे, तुझा मेकअप बघ आधी, काला कुत्र्याचा.
हसून
हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम.
दे काला आम्ही तरी आम्ही दिलवाल.
पण तू गोरा.
हा, यो बघ, याला दिसलं ना गोरा तर गोरा.
पण थोडा थोडा खाऱ्यात थोडा.
हा, चालेल, चालतंय चालतंय ना काला.
थोडा खा.
बस बस, काला चालतंय.
तिकडच आहे काला.
यो बघा केवढा गोरा आहे. तर गाईस, किती वर्षाचा आहेस तू?
आठ.
आठ वर्षाचा आहेस. आठ वर्षाची कंचे पोरे असेल ते आला देता का तुम्ही? कवडा गोरा आहे बघा, हिरोला पण फेल केलाय. आता आम्ही निघलोय. हा बोलतोय माझा फोटो काढ.
ए, टॉर्च चालू कर.
टॉर्च चालू कर. लाडात बोलतोय ह्यो.
आपला कॅमेरा बघा गाईस.
ह्यो कॅमेऱ्याचा कॅम्पेअर करते.
याच्यापेक्षा गाई गाईस जोरदार आहे. हे बघा, याच्यापेक्षा जोरदार का गाईस कॅमेरा आहे, बट आपण दाखवत नाही. आणि यो रिअल वाला बघायचा आहे, जो तिकडचे दाखव रे मूर्खा. यो बघा, यो बघा. यो आपला कॅमेरा.
तर गाईज, मी आता बोलू, त्याची परिस्थिती तशी तसा फोन. शेठ माणसांकडे शेठ माणसांचा फोन, आम्ही गरीब, आमच्याकडे आमचा फोन. काय बोलतो दीपकदा? तशी परिस्थिती तसा आमचा फोन, नाही का?
गजब बेइज्जती है.
तर गाईज हे बघा, दोघे जण थांबले. हे बघा ना,
हे माझा फोटो काढ.
हे भाईचा तर वेगळाच काम. हे बघा ना, लक्ष पण नाही देवाला बघ बघा.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
तर आता आम्ही चाललो तिघ जण, अजून ते येतील माग. तर आज दीदीनी जिजूला नाही आणला. आई
मी इकडं.
हे बघा झाडाला काय भारी लाइटिंग आहे. तर आता आम्ही हिरानंदानी गार्डन गार्डन जवळ आलोय.
अखियां बुझाई चुराई में तेरे लिए कर जाई
हे हिरानंदनीचं गार्डन.
ओ तेरे लिए
त्याच राहील दीदी, दीदी त्याच झाला.
हे लागलं फोटोशूट करायला. हे बघा ना काय काय पोस्ट देते. माझा एक पण फोटो नाही काढत.
एकच चांग तू याच्यामध्ये काढू जा.
ब्लर काय आता तू
थांब बघूया फोटो कैसा काढते.
लाईट लाईट चालव दीदी, लाईट वाढव ना. लाईट म्हणजे येते.
हे बघा आईज, कोणाला लग्नाचा अल्बम बनवायचा असेल तर दीपक दादाला बोलवा. बघा केवढं भारी फोटो काढते. समोर येऊन ना कॉल करतन, कया हान कया हान. हे बघा ना गवस तर नाही लप्पा आपण लप्पू. समोर आलाय ना कॉल करते काय आहे.
लाखे गिरे लाखे लाखे गिरे चालू केलं. लाखे आला लाखे शेट.
हे बघा ना
अरे दुपारचे नदीवर ये.
रस्ता रस्त्याचे पण केलं. हे रस्त्याला आपल्या लाईटी होत्या, चलो पण असं त्या लावलेल्या.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
छोटी मुलं बघा, छोटी मुलं, ही बघा छोटी मुलं,
पायाचे बारके असते आया मी.
छोटी मुलं. मला नाही बसवलं यांनी, बट काय इश्यू नाही, आम्ही बघू. हे दोघांची एकदाच टॅरी करा.
एका ए ये ए नीट ओय नीट यो बघ, ए गेला गेला यो बघा गेलाच आहे गाईस. सो गाईस यो बघा आला आला. हे बघ बारका पोर आला यो बारका पोर, बारका मुलगा आहे यो, बारका मुलगा ॲटोमॅटिकली.
चालू केला.
ए पटापट चालू आपण. ए त्याला ते चालवायला. ए ए सो गाईस बघा. ए ए, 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 पागल क्रेझी बॉय आहे यो,
ट्रेनच्या माग
क्रेझी बॉय. ये ये नैतिक ड्राईव्ह करतोय.
आता यो बारका पोऱ्या झालाय. यो बघा. हे ये पला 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 पला. तर गाईज आम्हाला जाम मज्जा आली. ये जास्त शानपणा करतन आणि यो तर लाक्यागिरी करतय. यो बघा ना कैसा चालतंय बघा. स्टायला स्टाईल कडक. आता गाडी काढल बघा, कशी काढल बघा.
स्टाईल कडे आपला रुबाब पण भारी,
हो यो बघा, यो बघा, रुबाब पण भारी बोलतोय.
आपली स्टाईल पण कडक आहे, रुबाब पण भारी.
बघितला का?
काय नाही काय नाही हा गाईस.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
माणसं असण्यासाठी आपल्या जिगरी यारची तुम्ही इज्जत काढू नका, त्याला नल्ला बिल्ला बोलू नका. तर आई मित्राची इज्जत करा, कारण की तो आपल्या संकटाला धावून येतोय. तर हा मी मजाक मध्ये नाही बोलत सर, सिरियस मध्ये बोलतोय.
ओके मस्त जोक मारा रे. हाच रे पागल, हाच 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 ये हास रे हास.